Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण चोवीस मार्च दोन हजार चोवीस होळीच्या दिवशी करा कापुराचे चार उपाय व पहा त्याचे काय फायदे होतात ते ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
चोवीस मार्च ह्या दिवशी होळी आहे व पंचवीस मार्च या दिवशी रंगांचा सण धुलिवंदन आहे. धार्मिक मान्यता अनुसार होळीच्या दिवशी वाईट गोष्टी, वाईट विचार मनातून काढून चांगल्या गोष्टी आचरणात आणायच्या. होळीच्या दिवशी कापुराचे काही उपाय केले तर आर्थिक तंगीपासून छुटकारा मिळून आपल्या जीवनातील नकारात्मकता निघून जाईल. चला तर मग बघूया कापुराचे कोणते चार उपाय आहेत. पहिला उपाय, कापूर व लवंगाचा उपाय. आपल्या घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जा वाढत चाललेली आहे तर त्यापासून छुटकारा मिळण्यासाठी होळीच्या दिवशी एका मातीच्या पंटीमध्ये विषम संख्यामध्ये कापूर घ्या, म्हणजेच तीन, पाच, सात असे. जितके कापूर घेणार तेवढ्याच संख्याचे लवंग घ्या. मग ते जाळून घरातील प्रत्येक कोण्यामध्ये फिरवा. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा किंवा शक्ती निघून जाईल व सकारात्मक ऊर्जाचा संचार येईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा उपाय सूर्यास्त होण्याच्या अगोदर करावा. दुसरा उपाय, आंब्याच्या झाडाची डहाळी किंवा लाकूड व कापुराने करा हवन. होळीच्या दिवशी सकाळी हवन करण्याच्या वेळी त्यामध्ये आंब्याच्या झाडाची फांदी व कापूर वापरा. त्यामुळे पती-पत्नीमधील संबंध मजबूत बनतील व घरातील तणाव दूर होईल. तिसरा उपाय, तुपामध्ये भिजवलेला कापूर जाळा. आपल्या घरामध्ये नेहमी सुखशांती व समृद्धी पाहिजे असेल तर होळीच्या दिवशी तुपामध्ये कापूर डुबवून मग जाळावा व त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये फिरवावा. त्यामुळे आपल्याला फायदा होईल व आपले नातेसंबंधसुद्धा घट्ट होतील. चौथा उपाय, कापुराबरोबर गुलाबाच्या पाकळ्या जाळा. जर आपण आर्थिक तंगींपासून परेशान आहात किंवा आपल्या घरामध्ये बरेच दिवसापासून समस्या आहेत व त्यापासून छुटकारा मिळण्यासाठी होळीच्या दिवशी रात्री गुलाबाच्या पाकळ्या कापुरासोबत जाळा. मग त्याची राख होळी जाळताना त्याच्यामध्ये विसर्जित करा. असे केल्याने आपल्या बऱ्याच समस्या दूर होतील. होळी दहन पूजाविधी शुभ मुहूर्त चोवीस मार्च दोन हजार चोवीस रविवार रात्री अकरा वाजून तेरा मिनिटे ते रात्री बारा वाजून सात मिनिटापर्यंत. सर्वार्थ सिद्धी योग चोवीस मार्च दोन हजार चोवीस सकाळी सात वाजून चौतीस मिनिटे ते पंचवीस मार्च दोन हजार चोवीस सकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटे. रवी योग सकाळी सहा वाजून वीस मिनिटे ते सकाळी सात वाजून चौतीस मिनिटे.
होळी पूजाविधी. होळी पूजनाच्या वेळी भगवान नरसिंह मग प्रल्हाद यांचे ध्यान करून प्रणाम करा. मग चंदन, अक्षता, फुलं अर्पित करून नमस्कार करा. मग होळीची पूजा करा. पूजा करताना पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड असावे. पूजेमध्ये शक्य असेल तर सात प्रकारचे पक्वान्न ठेवा. या दिवशी होळीचे दर्शन अगदी आवर्जून केले पाहिजे. त्यामुळे नकार मनातील नकारात्मकता निघून जाईल व दैवी शक्ती प्राप्त होईल. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान माहिती बघूया. धन्यवाद.